नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर Kolhapur जिल्ह्यातील pattankadoli येथे vithal birdev यात्रा भरते, त्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. आपले मेंढपाळ बांधव वर्षानुवर्षे डोंगर खोऱ्यात मेंढ्या राखत असतात. या मेंढ्या राखताना त्यांचे व त्यांच्या मेंढ्यांचे वाईट अदृश्य शक्तीपासून संरक्षण व्हावे म्हणून ते बिरोबा देवाला पूजतात. बिरोबा म्हणजे शिवाचा अवतार. या बिरोबा देवाची भारतात एकूण मुख्य 12 ठाणे आहेत. त्यातील 6 Maharashtra त आहेत आणि या 6पैकी एक म्हणजे Kolhapur जिल्ह्यातील पट्टणकोडोलीचा vithal birdev. पट्टणकोडोलीच्या vithal birdev यात्रेबद्दल थोडक्यात सांगायचे म्हणले तर ही यात्रा म्हणजे अहिंसेचा संदेश देणारी यात्रा. Maharashtra तील धनगर समाज मुख्यत्वे करून मांसाहारी आहे, पण या समाजाची सर्वात मोठी यात्रा जेथे भरते तो देव मात्र पूर्णपणे शाकाहारी आणि अहिंसेचा प्रचार करणारा आहे. तो देव म्हणजे पट्टणकोडोलीतील श्री विठ्ठल बिरदेव. विठ्ठल तर पंढरपूरचाच आहे. विठ्ठल तर पंढरपूरचाच आहे आणि बिरदेव शिवाचा अवतार आहे. हे दोघे हरिहर धनगर समाजाबरोबर 12 बलुतेदार समाजाला पूज्य आहेत. साधारणतः Maharashtra तल्या लोकदेवतांच्या जत्रा म्हणजे त्यात मांसाहार ठरलेला असतोच, पण या यात्रेत मात्र धनगर समाजाचे वर्चस्व असूनही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. हे vithal birdev दोघे बंधू हुक्केरी परिसरात गेले असता तेथे हेगडी भक्तांनी दोघांना दूध अर्पण केले. त्याचवेळी काही धनगरही दर्शनाला आले. त्यांच्यापैकी एकाच्या हातात शिकार केलेला मृत ससा होता. त्यामुळे श्री विठ्ठल बिरदेवांनी त्यांना दूर राहण्यास सांगितले आणि त्यांना अहिंसेचा उपदेश केला आणि त्यांना अहिंसेचा उपदेश दिला व निष्पाप प्राण्यांची कत्तल करण्यापासून परावृत्त केले व त्यांच्या या कृत्याचे प्रायश्चित्त म्हणून यात्रेतील पालखीचे दर्शन लांबूनच घेण्यास सांगितले. ती आज्ञा आजही भक्त पाळतात व मांसाहारी लोक पालखीचे दर्शन लांबूनच घेतात. दसरा झाल्यानंतर भोम पौर्णिमेला या देवाची यात्रा भरते. कलियुगामध्ये चालत आलेली नावाजलेली हेडम नृत्याची परंपरा श्री क्षेत्र pattankadoli येथील जगजाहीर आहे. येथील मंदिर ऐतिहासिक आहे. पूर्वीच्या काळी श्री विठ्ठल बिरदेव या देवाचे भक्त खेलोबा हे सोलापूर जिल्ह्यातील अंजनगाव, तालुका माढा वरून चालत येत होते. आजही या यात्रेचा मुख्य मान या त्यांच्या घराण्याला आहे. सलग 11 दिवस पायी प्रवास करत भक्त खेलोबा यांचे वंशज अंजनगावहून पट्टणकोडोलीच्या यात्रेत केल्या जाणाऱ्या भाकणुकीसाठी तसेच अन्य धार्मिक कार्यक्रमासाठी येतात. सध्या या यात्रेतील महत्त्वाच्या धार्मिक विधींचा मान श्री नानादेव महाराज वाघमोडे उर्फ फरांडेबाबा यांना आहे.
ह्या यात्रेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे येथील केली जाणारी भाकणूक. भाकणूक म्हणजे पुढील वर्षाची भविष्यवाणी करणे. यामध्ये पेरा, प्रजन्य, भक्ती, रोगराई, राजकारण, धारणा, भूमाता, बळीराजा, महासत्ता, सीमावाद, हितसंबंध यासारख्या विषयावरती भविष्यवाणी केली जाते आणि ती खरी होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.